मालवणात आज उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत नेमकं काय घडलं याबाबत माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम.
आज छाननी असल्यामुळे सर्वांचं लक्ष हे कुठच्या उमेदवारावर कोण हरकत घेणार यावरच सर्वांचे लक्ष लागून होते. कारण खरी लढत ही नगराध्यक्ष पदासाठी होती. कारण नगराध्यक्ष पदासाठी ऐनवेळी शिल्पा खोत या रिंगणात आल्या. कारण ज्या पद्धतीनं ती ओपन असल्यामुळे बाद झालेली होती नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आणि मालवणचं नगराध्यक्ष पद हे OBC महिला आरक्षित झाल्यामुळे त्यांचा पत्ता कट झालेला होता. मात्र शेवटच्या क्षणी या स्पर्धेत कुठेही या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये नव्हत्या. ऐनवेळी त्यांनी ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी कुणबीमधून OBC मध्ये ज्या व्हावी अशी पद्धतीची मागणी केली होती आणि त्याचा फायदा ह्या शिल्पा खोत यांना झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने त्याने आपले जे OBC महिला हे करून घेतलेलं होतं. मात्र त्याचा कितपत राजकीय फायदा होऊ शकतो यावर सगळ्यांचा लक्ष लागून होतं. त्याप्रमाणे आज पहिली हरकत ही त्यांच्यावर घेण्यात आलेली होती शिवसेना शिंदे गटाकडून. मात्र त्याप्रमाणे शिंदे गटाकडून जी हरकत घेतलेली होती त्यानंतर जे शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ममता वराडकर यांच्यावरही अनधिकृत बांधकाम असल्याचे सांगत भाजपकडून हरकत घेण्यात आलेली होती. त्यामुळे या दोन्ही हरकती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळण्यात आलेल्या आहेत आणि दोघांचेही अर्ज वैध ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी आता तिरंगी ही लढत अपेक्षित आहे. यामध्ये पूजा करलकर आहेत शिवसेना उबाठाकडून आणि भाजपकडून शिल्पा खोत आणि शिवसेना शिंदे गटाकडून ममता वराडकर या आता निवडणूक रिंगणात असणार आहेत. तर नगरसेवक पदासाठी ज्या हरकती आलेल्या होत्या त्या नगरसेवक पदासाठी हरकती ह्या एकाही उमेदवारांनी हरकती घेतलेल्या नाही आहेत. त्यामुळे त्यांचेही अर्ज काही ठिकाणी ज्या जोडपत्र जोडले नव्हते त्यांचे अर्ज बाद किंवा जोडपत्र नसल्याने अवैध ठरवण्यात आले अशी सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आता एकूणच निवडणूक निर्णय अधिकारी आता किती शेवट ज्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ येईल 21 तारीख, त्यानंतरच चित्र स्पष्ट होणार किती उमेदवार हे निवडणूक रिंगणात राहतील आणि खरी लढत ही कुठच्या पक्षांमध्ये आणि त्यांचे किती उमेदवार असतील यावरच खरी लढत ही स्पष्ट होणार आहे. आताच्या घडीला शिवसेना भाजप हे स्वबळावर लढणार हे स्पष्ट झालेलं आहे. परंतु शेवटच्या क्षणी जर काही वाटत असेल, राजकीय घडामोडी घडल्या किंवा अंतर्गत पाडापाडी होऊ शकते किंवा अजून काही हालचाली घडल्या तर त्या दृष्टीने पुन्हा एकदा उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दृष्टीने सुद्धा तशी पावलं उचलली जाऊ शकतात. परंतु आताच्या घडीला ज्या पद्धतीनं दोन्ही पक्ष स्वबळाच्या दिशेने चालले आहेत ते पाहता युती होणे हे मुश्किल दिसत आहे. कारण स्वबळावरच लढले जाते आणि युती निवडणुकीनंतर हे उमेदवार सर्व एकत्र येतील अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे आणि त्या पद्धतीनंच निवडणुकीला सामोरं जाण्याची शक्यता आहे.